कोरफडीचे अनोखे फायदे. आपल्या घरात आपण कुंडीमध्ये वगैरे कोरफड लावतो. या कोरफडीचे अनेक फायदे आहेत. कोरफड सर्दी खोकल्यापासून सुटका मिळवण्यासाठी किंवा डोळे केस यांची निगा राखण्यासाठी फायदेशीर ठरते. कोरफडीत असणाऱ्या गुणधर्मामुळे सर्दी, खोकला, दमा, सायनस या प्रकारच्या श्वसनाच्या आजारावर उपयुक्त ठरते. श्वसनाचे आजार असतील तर कोरफडीच्या रसात मध घालून 2 वेळा घेतल्याने फायदा होतो. कोरफडीचे आरोग्यासाठी अनेक फायदे आहेत. त्याची खासियत म्हणजे ते लावताही येतात आणि खाताही येतात. आरोग्याबरोबरच कोरफड केस आणि त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. 1. अनेक प्रकारची त्वचा विकार आणि रक्तविकार कमी होण्यास कोरफडीमुळे मदत होते. 2. जळणं, भाजणं, आग होणं, पित्त होणं या प्रकारच्या त्वचा विकारावर कोरफड उपयुक्त ठरते. 3. रात्री झोपण्याआधी कोरफडीच्या गरामध्ये ऑलिव्ह ऑइल एकत्र करून त्वचेला लावल्यास काळेपणा, सनबर्न, सुरकुत्या, पिंपल्स हे त्वचा विकार कमी होतात. 4. त्वचा काळवंडली असल्यास कोरफडीमध्ये लिंबाचा रस मिसळून लावल्यास, रात्रभर त्वचेला लावून ठेवल्यास फायदा होतो. नंबर 5. कोरफडीमुळे केसांचे आरोग्य सुधारण्यासाठी मदत होते. 6. ताजा कोरफडीचा रस केसांना लावल्यामुळे केसगळती थांबते, केस दाट आणि मजबूत होतात. नंबर 7. कोरफडीचा रस केसांना लावल्यामुळे केसातील कोंडा कमी होण्यास मदत होते. 8. आठवड्यातून 2 ते 3 वेळा कोमट खोबरेल तेलात कोरफडीचा रस घालून केसांच्या मुळांना आणि केसांना लावल्याने केसांचे आरोग्य सुधारण्यास मदत होते. 9. कोरफडीचा ताजा रस मलावरोध, अपचन, ॲसिडिटी, मूळव्याध अशा पचनसंस्थेच्या आजारावर गुणकारी ठरतो. नंबर 10. नियमित कोरफडीचा रस घेतल्यास चयापचय प्रक्रिया सुधारून वजन कमी होण्यास मदत होते. नंबर 11. दररोज कोरफडीचा रस घेतल्याने कोलेस्ट्रॉल, मधुमेह, मूळव्याधी असे आजार कमी होतात.
नंबर 12, कोरफडीमध्ये एन्झाईम असतात. यात दाहक विरोधी गुणधर्म देखील आहेत, जे सूज येणे, बद्धकोष्ठता आणि चिडचिडे आतड्यासंबंधी सिंड्रोमसारख्या पचनाशी संबंधित समस्या शांत करतात. नंबर 13, कोरफडीचे सेवन केल्याने वजन कमी होण्यास ही मदत होते. कोरफड जेल त्याच्या दाहक विरोधी, अँटीऑक्सिडेंट आणि डिटॉक्सिफाईंग गुणधर्मासाठी ओळखले जाते. नंबर 14, पोषक तत्वांनी युक्त कोरफड आरोग्याच्या अनेक समस्या दूर करण्यास उपयुक्त आहे, कारण यात व्हिटॅमिन ए, सी आणि ई सह कॅल्शियम, पोटॅशियम आणि मॅग्नेशियम सारखे आवश्यक पोषक घटक असतात.